काही नवीन आणि वेगळं काहीच होणार नाही, पण सातत्याने सगळ्या गोष्टी आपल्याला जमतात. जसं पहिल्या दिवशी जर आईने भाकरी करायला सांगितली तर आपल्याला लगेच परफेक्ट भाकरी जमते का? नाही जमत. मग आपण काय करतो, रोज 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 पुन्हा पुन्हा त्या भाकरी थापल्या की मग आपल्याला चांगल्या गोल चांगल्या भाकरी करता येतात, बरोबर ना? अगदी तसंच असतं वर्कआउट वगैरे सगळ्या गोष्टींचं. तर तुम्हाला पण जमणार आहे. आणि आपण ॲप कार्डिओ वर्कआउट केल्यानंतर ॲप्स वर्कआउट करणार आहोत आणि त्यानंतर एक्स्ट्रा कॅलरीज बर्न करण्यासाठी, म्हणजे ते तर मिसच करायचं नाही. मी तर म्हणते एखादी गोष्ट एखादी गोष्ट म्हणजे वॉर्मअप एक मिस करायचं नाही, कुलिंग डाऊन मिक्स मिस करायचं नाही आणि झुंबा जे आहे ना ते मिस करायचं नाही. मधल्या एखाद दोन स्टेप मिस झाल्या ना तरी चालतात, परंतु ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ना त्या अजिबात मिस करायच्या नाही. कारण वॉर्मअपने आपली बॉडी प्रिपेअर होते वर्कआउटसाठी. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण झुंबा करतो त्यावेळेस आपल्या मनाने आपल्याला जितकं आपल्याला एफर्ट्स लावता येतील तितक्या एफर्ट्सने आपण वर्कआउट करत असतो, एक्स्ट्रा कॅलरीज बर्न होत असतात ते. आणि कुलिंग डाऊन म्हणजे प्रॉपर स्ट्रेचिंग जर झाली तर आपली बॉडी पेन करत नाही, आपल्याला त्रास होत नाही, दिवसभर तुम्ही एनर्जेटिक राहतात. म्हणून ह्या तीन गोष्टी बिलकुल मिस करायच्या नाही. त्याहीपेक्षा महत्वाचं आणखी एक गोष्ट असते, ती माहिती आहे तुम्हाला? त्याहीपेक्षा आणखी एक महत्वाची गोष्ट असते, कारण वर्कआउट हा झाला twenty percent role, eighty percent role आहे तुमच्या आहाराचा. आणि त्या आहाराचा आणि आपल्या शरीराचा, आपल्या आरोग्याचा किती जवळचा संबंध असतो आणि त्या आहाराविषयी आणि आपल्या आरोग्याविषयी महत्वाची इन्फॉर्मेशन दिली जाते ती म्हणजे प्राईम टाइम सेशन मध्ये. खूप लोक नुसते येतात, वर्कआउट करतात आणि वरतोंड करून आपलं, सॉरी हं, ते तसं येतं बरं का कधी कधी, वरतोंड करून नाही म्हणजे बटन बंद करून निघून जातात, म्हणजे लिव्ह करतात तुम्ही, तसं नाही करायचं, शेवटपर्यंत थांबायचं. प्राईम टाइम पण ऐकायचा, प्राईम टाइम मध्ये खूप महत्वाची माहिती दिली जाते ना आजची तर जबरदस्त माहिती, शेवटपर्यंत थांबायचे. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आजचा प्राईम टाइम घेणार आहे. ओके, त्याच्यामुळे शेवटपर्यंत थांबणार आहात आणि आहे तेवढं पदरात पाडून घ्यायचं. फुकटच आहे ना, फुकट पौष्टिक असतं, पण कोणतं इन्फॉर्मेशन म्हणते मी, बाकी तर तुम्हाला करावंच लागणार आहे. ओके, येस येस, गाणं पण लावणार आहे.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा. महक जाऊं मैं आज तो ऐसे, फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ू चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा.
त्याला वॉर्मअप झालेला आहे आणि कार्डिओ वर्कआउटला सुरुवात झाली. ज्यांचे व्हिडिओ बंद आहेत त्यांनी माझ्या बोलण्याची वाट पाहू नका किंवा मी घेणाऱ्या ऍक्शनची, कृतीची वाट बघू नका. डायरेक्टली व्हिडिओ ऑनच करा. हम्म सांगण्याची गरज वाटायला नको आणि नकोच, ती गरजच नसली पाहिजे. नावं घेऊन सांगू का कोणाकोणाचे व्हिडिओ बंद आहेत? कदाचित तुमच्या लक्षात नसेल, तुम्ही वर्कआउट करतायत पण तुमच्या लक्षातच नाही की तुमचा व्हिडिओ बंद आहे, बरोबर ना? बरं, सांगते मी तुम्हाला तुमची नावं एकदा, कोणाकोणाचे व्हिडिओ बंद आहेत. तर बघा, सारिका रुपनर जे आहेत, ओके मॅडम, थोडंसं पुढे या, थोडं खूप मागे झालाय असं म्हणणं आहे, थोडं पुढे या, मॅट थोडी पुढे घ्या. ओके ओके ओके, ठीक आहे. तर चला, सारिका रुपनर मॅडम व्हिडिओ बंद आहे. सुरेश झोपळे सरांचा त्यांचा दुसरा डिव्हाइस सुरू आहे. ओके. अनिता गवळी मॅडम, संगीता जाधव, राणी पाटील, सागर पाटील, आशा तमखाने मॅडम, खूप दिवस झाले मी तुम्हाला व्हिडिओ ऑनची रिक्वेस्ट टाकते, तुम्ही व्हिडिओ ऑन करत नाही आणि एनर्जी फ्युल घेतात का नाही डाऊटच आहे मला जरा. वंदना चव्हाण मॅडम, त्याच्यानंतर सुनीता सोनवणे मॅडम आणि दत्तात्रय ठाकरे, एवढ्यांची व्हिडिओ बंद आहे, तुम्ही व्हिडिओ ऑन करायचा आहे. ओके. आणि जर व्हिडिओ ऑन नाही झाला तर मग मात्र उपयोग नाही होणार. मग मी तुम्हाला वेटिंग रूमला ठेवणार आणि मग परत तुम्ही कोचला फोन करणार, कोचला कोचने मला फोन केला तरी काही फायदा होत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ ऑन करा.
हवाएं सनन सनन उड़े जैसे परिंदे गगन गगन, जाए तितलियां जैसे चमन चमन, यूं ही घूमूं मैं भी मगन मगन। हे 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 ओ हे हे ओ हो आ। मैं दीवानी दिल की रानी, गम से अनजानी, कब करती हूँ वो करती हूँ जो है जानी। चले जैसे हवाएं सनन सनन, उड़े जैसे परिंदे गगन गगन। कोई रोके कोई आए, जितना भी मुझको समझाए, मैं ना सुनूंगी कभी। अपनी ही धुन में रहती हूँ, मैं पगली हूँ मैं जिद्दी हूँ, कहते हैं ये तो सभी। कोई नहीं जाना के अरमान क्या है मेरा। चले जैसे हवाएं सनन सनन, उड़े जैसे परिंदे गगन गगन, जाए तितलियां जैसे चमन चमन, यूं ही घूमूं मैं भी मगन मगन। हे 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 वो हे हे ओ हो आ। मैं दीवानी दिल की रानी, गम से अनजानी, कब करती हूँ वो करती हूँ जो है जानी। चले जैसे हवाएं सनन सनन, उड़े जैसे परिंदे गगन गगन।
एक मेसेज आलाय, मी नवीन आहे, मला काहीच माहित नाही, तर मी एकच सांगेल मॅडम, मग इथं कुणालाच काहीच माहित नसतं सुरुवातीला, आपल्याला हळूहळू सगळ्या गोष्टी माहित होतात. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ ऑन केला आणि तुम्हाला कोणी बघत बसणारच नाहीये. मी सोडता तुम्हाला कोणीच बघणार नाही. बघितलं तर ज्या व्यक्तीने तुम्हाला लिंक पाठवली ना, तुमचे कोच, फक्त तेच पाहत असतात. त्यांना जर वाटलं ना की चला बाबा ह्या गोष्टीचं यांना थोडंसं मार्गदर्शन करण्याची गरज आहे, बस. याच्या व्यतिरिक्त जो तो आपापलं वर्कआउट करतोय. कुणी असं आहे का टक लावून असं बसलंय आणि तुम्हाला पाहत बसेल? त्याच्यामुळे चुकलं तर चुकू द्या, सुरुवातीला चुका होतच असतात. ओके, पण व्हिडिओ ऑन जर केला ना आपला कॉन्फिडन्स पण वाढतो, एवढं लक्षात घ्या. प्रॉपर ड्रेसवर असतो आपण, सगळ्या गोष्टी प्रॉपर फॉलो करत असतो, रिझल्ट प्रॉपर येतो. त्याच्यामुळे व्हिडिओ बंद करून त्या ज्यावेळेस वर्कआउट करताना तुम्ही स्वतःला फील करा, तुम्ही एकदा चेक करून बघा. ज्यावेळेस व्हिडिओ बंद असतो त्यावेळेस तुमच्या ऍक्टिव्हिटीज कशा असतात, व्हिडिओ ऑन असताना तुमच्या ऍक्टिव्हिटीज कशा असतात. आणि व्हिडिओ ऑन ठेवून आपण ज्या गोष्टीसाठी आलोय ते जर अचीव्ह करायचं असेल तर व्हिडिओ ऑन ठेवा, वर्कआउट करा आणि मग बघा तुमच्यात किती छान बदल होतोय. ओके, जबरदस्त वर्कआउट सुरू आहे आणि तुम्ही त्यांना प्रॉपर फॉलो करतायत. एखाद दोन स्टेप्स तुमच्या त्यांच्याशी मॅच नाही झाल्या तरी नो प्रॉब्लेम. अशोक सर, चला अशोक सर मोबाईल समोर खाली ठेवा आणि जसं जमेल जितकं जमेल तितकं करा. सातत्याने रोज थोडी थोडी जरी कृती केली ना तर एक दिवस अरे कासव सुद्धा जर जिंकलं होतं तर आपण तर माणसं आहेत, आपणही जिंकू. ओके, तर ठेवा मोबाईल खाली आणि कामाला सुरुवात करा.
सुर में गाना सीखिए।
मॅडम रिक्वेस्ट आली आहे एनर्जी घ्या म्हणून, त्यांना घ्यायचंय, तुम्ही थांबत नाही म्हणून ते पण घेत नाहीये. यस, तर आपल्याला दहा दहा मिनिटानंतर थोडे थोडे देर के बाद, दस मिनट के बाद हमें एनर्जी लेना है. मगर जिनके पास है वही लेंगे, जिनके पास नहीं वो क्या करेंगे, तोंड को बघते रहेंगे, देखते रहेंगे.
<laughs> दुसऱ्याच्या तोंडाला पाहत बसणार का? आ, तसं काही करू नका, त्याने काही एनर्जी येणार नाही, बरोबर? त्यासाठी आपल्याकडेच एनर्जी असा असावं लागतं. आता नवीन आहात, तुम्हाला माहितीच नाहीये, तर कोचशी संपर्क करायचा. कोच तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देतील आणि माहित नसेल तर चॅट बॉक्समध्ये माझा नंबर देते, माझ्याशी पण संपर्क करू शकता. ओके, चलो, जबरदस्त वर्कआउट एनर्जी खाली बसूनच घ्यायचं. एनर्जी घेतलं की पुन्हा वर्कआउटला सुरुवात करायची आणि तीच एनर्जी, तोच जोश, कोच के साथ, म्युझिक के साथ और खुद के साथ.
है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से।
ख्वाब में जन्नत का नक्शा आ गया कब सामने।
ला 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 ला. सात समुंदर, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई. जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरी जान, तेरे कदमों के नीचे आ गई. सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई. रास्ता मालूम न ना रास्ता मालूम न तेरा नाम पता मालूम, कैसे मेरे प्यार ने तुझको ढूंढा क्या मालूम। सीधी तेरे पास, सीधी तेरे पास मैं अखियां नीचे नीचे आ गई। सात समुंदर, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई। हो जुल्मी जान तेरे कदमों के नीचे आ गई। सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई।
सुर में गाना।
अशोक सर, तुमचा आवाज येतोय, मीच अनम्यूट केलंय तुम्हाला. तर मला सांगा, कोच कोण आहेत तुमचे? अशोक करताडे सर, कोच कोण आहे तुमचे?
हा बोला.
हा सर, कोच कोच कोण आहेत? कोणी लिंक वगैरे दिली? वायदंडे सर,
जाधव जाधव.
जाधव सरांनी. आज पहिला दिवस आहे का सर?
हा पहिला दिवस आहे. मला बघायला सांगितलं नुसतं.
मला काय म्हणायचंय सर, बघा की तेवढाच वेळ द्यावा लागणार आहे का नाही मला सांगा. पाहिलाय तितकाच वेळ द्यावा लागणार आहे. अशी झोपमोड झाली, अशी तुम्ही उठलेलेच आहेत, आणि जर दोन तीन ऍक्टिव्हिटीज केल्या तर तुम्हाला काही जास्त चार्जेस द्यावे लागतील का? त्यापेक्षा करा ना थोडंसं, ट्राय तर करा, ट्राय तर करा.
तर त्यांनी मला काय त्यांनी काय सांगितलं?
येस सर, बोला ना, बोला, काय म्हणले?
हॅलो.
हा बोला.
पहिल्या दिवसा म्हणजे तुम्ही नुसतं बघा.
नाही नाही, ऐका ना सर, ते जरी म्हणले असतील ना तुम्हाला नुसतं बघा, तर मी त्यांची कोच मेंटॉर आहे.
हा.
मी तुम्हाला सांगते की थोडंसं कराच. बघताय काय सर, त्यापेक्षा थोडेसे ऍक्शन घ्याच ना. थोडा मोबाईल खाली ठेवा समोर, कशाला तरी काय करायचं, मोबाईल आहे ना असं उभा करायचा, त्याच्या मागे एखाद काहीतरी त्याला टेक टेकन लावायचं आणि समोर आहे ना पहिल्या स्क्रीनवर यायचं एक नंबरच्या, तिथे मॅडमच दिसतील फक्त तुम्हाला.
हा.
आणि त्या ज्या करतायत ना हळूहळू हळूहळू ते करायचं थोडंसं, नुसतं पाहिल्याने त्यापेक्षा थोडं केल्याने आणखी बरं वाटणार तुम्हाला, मी सांगते डेफिनेटली.
चा- चाल चाल.
ओके ओके ओके, चलो सर, येस.
Ronti Remix.
Vasanti ma'am come on, थक गए क्या?
Ronti Remix.
नका टाइमपास करू नका, प्रॉपर फॉलो करा. Nandkumar Desale sir come on, energy energy energy. Yes Bagul madam जबरदस्त. चालेल मार सर जबरदस्त. पण यावेळेस बीटीसी मध्ये सहभाग घ्यायचा, एनर्जी फ्युल ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरच करायला पाहिजे तुम्ही.
चेतना नावाने डिवाइस आहे. चेतना काही दिसत नाही सर, तुमचंच नाव टकत झालं आहे का चेतना पण? Very good.
So uh, you heard the sound. Yeah, the underground. Track Blaster, D J
Wadware sir, आज पाच तारीख आहे, लक्षात आहे ना? माझ्या तर खूप लक्षात राहतो आणि इथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल मला सगळी कुंडली माहित असेल, सगळं लक्षात असतं. पाच तारीख आहे आज, बरोबर ना? Okay.
Mega. Mega. <laughs> Making it sound louder, making it sound tougher, a little rougher, because she's got that tougher.
Shankar Bapu sir, चला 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 खाली बसा. आता एनर्जीचा ग्लास कुठे आहे तुमचा? आता आहे का एनर्जीचा ग्लास? काही जण काय करतात माहितीये का, ज्याच्याकडे एनर्जी नाही ना ते त्यावेळेला स्क्रीन पासून अशी लांब निघून जातात आणि ज्यांच्याकडे असतं ना ते कॉन्फिडंटली असे स्क्रीनच्या समोर बसतात खाली आणि एनर्जी घेतात. ज्यांच्याकडे नसतात ना मग ते इकडे तिकडे कोपऱ्यात कुठेतरी जाऊन थोड्या वेळ तोंड लपवतात आणि पुन्हा स्क्रीन समोर येतात आणि मग वर्कआउट करतात. असं बिलकुल करायचं नाही, स्वतःला फसवायचं नाही. कोचला आणि मेंटरला फसवण्याचा विषयच नाही, ते अति हुशार असतात, पण तुम्ही स्वतःला फसवता, असं बिलकुल करायचं नाही. ओके, चलो शेवटचे दोन मिनिट करायचे आहे कार्डिओ वर्कआउट, त्यानंतर जाणार आहोत next.
Yeah.
Shake that, shake that club tonight. I wanna, wanna see you jump tonight. Shake that, shake that club tonight. I wanna, wanna see you jump tonight.
Yeah.
Shake that, shake that club tonight. I wanna, wanna see you jump tonight. Shake that, shake that club tonight. I wanna, wanna see you jump tonight.